राज्यातून तीस हजार लोक गायब. यावर्षीच्या पाच महिन्यात महाराष्ट्रात तीस हजारपेक्षा जास्त लोक बेपत्ता झाल्याचे पोलिसांच्या आकडेवारीत नोंद. महापालिका निवडणुका उशिरा. नगरविकास विभागाकडून प्रभाग रचनेतील बदलामुळे नागपूर, मुंबईसह अनेक ठिकाणच्या महापालिका निवडणुकींचा आरंभीचा वेळापत्रक पुढे ढकलण्याची शक्यता, दिवाळीनंतर होण्याची अपेक्षा. लासगावमध्ये शेतकऱ्यांचा ठिय्या. चार वर्ष आरोग्य विम्यासाठी पैसे भरले तरी लाभ न मिळाल्याचा आरोप शेतकऱ्यांनी एस बी आय बँकविरोधात केला. त्यांनी न्याय मिळेपर्यंत ठिय्याचे आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा दिला. कल्याणमध्ये पोलिसांवर बाईकस्वारचा हल्ला व्हायरल. शहाड ओव्हरब्रिजजवळ वाहतुकीसंदर्भातील वादातून तणाव निर्माण झाला आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. पोलीस ठाण्यात हल्ल्याची तक्रार दाखल. ठाण्यात मेट्रो कामामुळे वाहतूक बदल. बावीस जून ते चौदा जुलैपर्यंत रात्री अकरा ते पहाटे चारपर्यंत घोडबंदर रस्त्यावर वाहतुकीचे मार्गदर्शन बदलण्यात येणार आहे. मुंबई किनारपट्टीवरील भरतीची धोकादायक स्थिती. चोवीस ते अठ्ठावीस जून या रोजी मुंबई समुद्रकिनारी मोठ्या भरतीची शक्यता. समुद्रकाठवाल्या परिसरातील रहिवाशांना आणि मच्छीमारांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाने दिला आहे. त्रिभाषा संकल्पनेवर निर्णय विलंब. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं की मराठी आणि इंग्रजी नंतरची तिसरी भाषा कोणती हा प्रश्न अनेक संबंधित गटांच्या चर्चेनंतरच ठरवला जाईल. हिंदी ऐच्छिक राहणार आणि मराठी हे अनिवार्य राहील अशी स्पष्ट भूमिका त्यांनी घेतली. पुणे घाट विभागात विविध मात्रेत पाऊस. पुण्यात हलका ते मध्यम पाऊस झालेला असून घाट विभागात मुसळधार पाऊस, जसे ताम्हिणी घाटात ऐंशी मिलीमीटर आणि लोणावळ्यात सत्तावीस मिलीमीटर. I am डीने पुढच्या काही दिवसांमध्ये घाटात सतत पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. राजकीय आंदोलनासंदर्भातील खटल्यातून मुक्तीची मुदतवाढ. राज्य सरकारने राजकीय आंदोलनामुळे लागलेल्या खटल्यांचा फोड मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत विस्तारण्याचा निर्णय घेतला. फक्त आरोपपत्र दाखल झालेल्या गुन्ह्यावर हा निर्णय लागू होणार. पनवेल कर्जत कॉरिडॉर प्रगती. मुंबई उपनगरीय रेल्वेला एकोणतीस पूर्णांक सहा किलोमीटर विस्तारित करणाऱ्या पनवेल कर्जत कॉरिडॉर प्रकल्पाची कामं सदुसष्ट टक्के पूर्ण झाली असून नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.